Bapu Varta News Network मध्ये सर्वांचे स्वागत आहे. बोटे येथे आयोजित मुस्कान क्रिकेट क्लब द्वारा 3 दिवसीय क्रिकेटचे आयोजन. गोरेगाव तालुक्यातील बोटे येथे आयोजित मुस्कान क्रिकेट क्लब द्वारा 3 दिवसीय क्रिकेटचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय हिराभाऊ बडके, उपाध्यक्ष तालुका भाजपा गोरेगाव यांनी मार्गदर्शन करतेवेळी सांगितले की, क्रिकेट, खो खो, कबड्डी, फुटबॉल जसे स्पोर्टमध्ये आजच्या युवा पिढीतील तरुण मुला मुलींनी तसेच शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घ्यायला पाहिजे व गोरेगाव तालुक्यातच नाही तर संपूर्ण देशात आपल्या आई वडिलांचे नाव रोशन करायला पाहिजे. यावेळी अजून एक माहिती देताना थोडक्यात सांगितले की, आता नुकतेच जिल्हा परिषद गोंदियाच्या वतीने अटल क्रीडा सांस्कृतिक महोत्सव झाले. त्यामध्ये ज्या मुला मुलींना मंच मिळाला व सन्मानित पुरस्कार देऊन गौरविण्यात आला, त्यापासून शिकण्यायोग्य गोष्टी आहेत असे सांगितले. यावेळी उपस्थित श्रीमती माननीय नंदादेवी कटरे, सरपंच ग्रामपंचायत बोटे, दीप प्रज्वलन श्रीमती माननीय पूजाताई धमकाय, उपसरपंच ग्रामपंचायत बोटे, विशेष अतिथी माननीय अरुणजी बिसेन, सरपंच ग्रामपंचायत झांजिया, प्रमुख अतिथी दिलीपजी बोपचे, उपाध्यक्ष भाजपा गोंदिया, श्रीमती माननीय शेवगनबाई टेंभुर्णीकर, सदस्य ग्रामपंचायत बोटे, प्रेमिलाबाई भगडते, सदस्य ग्रामपंचायत बोटे, पुणेशजी पोपचे, अध्यक्ष बोटे, युवराजजी साखरे, शामूजी बोपचे, अध्यक्ष समिती बोटे, प्रमोदजी धमकाय, पंकजी साठवणी, इजी रोहित साखरे, हुसेन साखरे, विशाल नंदेश्वर, नीरज कांबळे, राहुल साखरे, अविनाश कोचे, विशाल राऊत, अपूर्व मेश्राम, अरविंद टेंभुर्णीकर, गौरव टेंभुर्णीकर व समस्त गावातील नागरिक व मुला मुली बहुसंख्येने उपस्थित होते. Bapu Varta News Network, Gondia, Bhandara जिल्हा प्रतिनिधी रोहिणी रणदिवे.